सतरा सप्टेंबर रोजी पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश विसर्जन होणार आहे ज्यामध्ये एक हजार तीनशे अठ्ठावीस गणेश मंडळांचं विसर्जन सतरा सप्टेंबर रोजी होणार आहे हा पूर्ण सोहळा निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी मोठ्या प्रमाणात फोर्स तैनात करण्यात येणार आहे एकशे वीस अधिकारी एक हजार दोनशे पन्नास पोलीस अंमलदार नऊशे पन्नास होमगार्ड एक एसआरपीएफ प्लॅटून आपण तैनात करत आहोत मोठ्या प्रमाणात फोर्सही आपल्याकडे बाहेरून आलेला आहे हा पूर्ण सोळा कोणत्याही प्रकारे गुन्हेगार याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊ नये यासाठी तीन हजार दोनशे पंचवीस जणांवर आम्ही प्रतिबंध कारवाई करण्यात आलेली आहे पूर्ण मिसोज मिरवणुकीच्या मार्गावर निगराणी असणार आहे सीसीटीव्ही आपण तैनात केलेले आहेत ड्रोनद्वारे याच्यावर निगराणी होणार आहे सर्व नागरिकांना सुविधा व्हावी यासाठी पंधरा वेगवेगळे संकलन केंद्र आपण पूर्ण शहरामध्ये निर्मिती केलेली आहे त्याचबरोबर तीन भी, चार विसर्जन पॉईंट आपण तैनात केलेले आहेत सिद्धेश्वर मंदिर बांधकाम भवन व खंदाडी नगर त्याचबरोबर मोठ्या गणेश मंडळांसाठी बारा नंबर पाठी येथे मोठ्या खदानीमध्ये आपण सुविधा केलेली आहे सर्व नागरिकांना याद्वारे मी आवाहन करतो की लेझर डीजे याचा वापर टाळावा निर्बंध पाळावेत पोलीस प्रशासनाला सहकार्य करावेत सर्व नागरिकांना इदे मिलाद व गणेशोत्सव यांच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद